नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vlogger तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहे आज आमच्या बाजूच्या शेतकरी तात्यासाहेब, आमचे फ्रेंड, आणि चक्क त्यांच्या विहिरीचं आज काम चालू आहे. मित्रांनो, विहीर खोदायचं काम चालू आहे. इथं दिसत आहे आठ फूट हे दिसत आहे पाठीमागं. आणि आता जस्ट चालूच केलेलं आहे, नारळ फोडलेला आहे आणि अर्धा तास झाला चालू केलेलं आहे. इथं आहे तुम्हाला माती करायचं काम चालू आहे सध्या. आणि केवढं मोठं मशीन आहे मित्रांनो, खूप मोठं उंच आणि खूप मोठं मशीन आहे मित्रांनो. मित्रांनो, आपले गणेश दादा सुद्धा या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. दिसत आहे गणेश दादा, हाय करा,
हाय, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
<laughs> सबस्क्राईब करा. राईट. तर मित्रांनो, हे बघा मशीन साठ फुटाचं मशीन आहे आणि आमच्या भागात इथे एवढं मोठं मशीन नाहीये, सरासरी पन्नास फुटापर्यंत आहेत.
रोख लागतो.
रोख पैसा मस्त कुणी बँकेत
मग
मालते
आणि काय मग काय टेपत आहे? हो हो, चालते.
आमच्या
आप तयारीच हो.
तयारी आमची भरपूर आमच्या तयारी
हॅलो हॅलो,
मित्रांनो, ह्याच्यात मशीनच बसना हो, कॅमेऱ्यामध्ये मशीन बसना, मशीनच जरा मोठं दिसतंय.
बर थांब, मी आम्हीला फोन लावतो लगेच.
वाव,
अरे अजून एक येतो ना, अरे मी घेऊन ये. गाडी झालं.
आहे खड्डा, जस्ट काम चालू झालेलं आहे. तर ही असं काम चालू असतं मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. विहिरीतील माती काढतात आणि माती दुसऱ्या रानामध्ये घेऊन जातात. मट्टी, मिट्टी, माती. खूप वेगवान मशीन आहे मित्रांनो, वाईन करत आहे. फायनली मित्रांनो, काल किती काम झालं होतं आणि आज मशीनीचं किती काम झालेलं आहे तुम्हाला मी दाखवत आहे. आलेलो आहे मशीनीपाशी आणि तुम्हाला दिसत आहे हे आहे साठ फुटाची मशीन. आणि चला तर दाखवतो तुम्हाला, त्या साईडला दिसतंय मशीन आणि आणि मित्रांनो, आपले फ्रेंड प्रताप आलेले आहेत. आलेले आहेत. आणि या साईडला आणि मित्रांनो या साईडला मालक बसलेले विहिरीचे तात्या साहेब काय करतायत. आणि या साईडला मशीन लावलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि या साईडला विहीर चालू आहे मित्रांनो. तुम्हाला सरासरी काल आणि आज, काल तुम्ही बघितलं होतं एक चार पाच फूट खांदलं होतं आणि आज सहा फूट खांदलेलं आहे. मग म्हणजे दहा ते अकरा फूट झालेलं आहे आतापर्यंत मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला, जास्त नाही, दहा ते अकरा फूट. आणि मित्रांनो हे मशीन आहे साठ एफ टी एल आर, साठ फुटाचं मशीन आहे मित्रांनो. हे आहे ती चेन. आता एक फुट चाललेलं आहे मित्रांनो. एक कसा आवाज करतोय, छोटे छोटे कार. मित्रांनो ही मशीन कशी आहे बघा, याची चेन किती मोठी आहे ती बघा तुम्ही. ह्याच्या हे चेन आहे दिसत आहे तुम्हाला, अशी आहे. आणि ही चेन छोटे छोट्या नाही मोठ्या मोठ्या दात्रे आहेत मित्रांनो आतमध्ये. हा बसलेला आहे ड्रायव्हर. आणि आणि हे ऑपरेटर कॅबिन आहे, ऑपरेटर बसलेला आहे मित्रांनो आत. किती मोठं मशीन आहे मित्रांनो, हुंडाई कंपनीचं आहे मशीन. आणि मित्रांनो हे आहे नांगा आणि बकेट दिसत आहे तुम्हाला, दिसत आहे मित्रांनो तुम्हाला नांगा आणि बकेट. मित्रांनो आलेलो आहे फायनली विहिरीवरती मी, दिसत आहे तुम्हाला. आणि मित्रांनो मशीन थांबलेलं आहे. मशीन का थांबलेलं आहे तर आतमध्ये पूजा चालू आहे आणि आता इथं ब्लास्टिंग उडवण्याची शक्यता आहे मित्रांनो. खडक लागलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. इकडे बकेट आलेला आहे जवळ. आणि मित्रांनो हे आहेत नमस्कार. फायनली तर मित्रांनो विहिरीला लागलेलं आहे पाणी आणि त्याचं पूजन केलेलं आहे. तुम्हाला दिसत आहे कापड टाकून पाण्याची पूजा केली जाते. नवीन पाणी आल्यानंतर विहिरीला झाकावं लागतं मित्रांनो ते पाणी. आणि दिसत आहे एक दहा फुटावर पाणी लागलेलं मित्रांनो. तर मित्रांनो अजून तर मित्रांनो व्हिडिओ काय विहिरीचा व्हिडिओ एका ह्यात बसणार नाही, आपल्याला दोन तीन पार्ट करावे लागतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि thank you for watching this video. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय. आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.